कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. बंधूनो, मोटार लोडर आणि परिवहन खात्यामध्ये प्रशासनाने होऊ घातलेल्या खाजगीकरणावरती सर्व युनियनने, संघर्ष समिती, ॲक्शन कमिटी, कृती समिती यांनी सह्या करून आपल्या सर्व कामगारांची गद्दारी केलेली आहे, फसवणूक केलेली आहे आणि आपल्या सर्वांची दिशाभूल केलेली आहे. अशा महापालिकेतील सर्व युनियनचा आपण येणार मोटार लोडर चौकी या चौकीच्या वतीने, सर्व कामगार बंधूंच्या वतीने आपण जाहीर निषेध करतो. सर्व युनियन, सर्व युनियन, गद्दार युनियन, गद्दार युनियन, संघर्ष समिती, ॲक्शन कमिटी. बंधूनो, हा आपला जाहीर निषेध आहे. हा सर्व 24 वॉर्ड मध्ये पोहोचला पाहिजे.
तोड आणि आग लाव.
या म्युनिसिपल मजदूर युनियनचे झेंडे आपण सर्वांनी तोडून हा जाहीर निषेध करतो. सर्वांनी जाहीर निषेध करायचा आहे. सर्व युनियन, सर्व युनियन, संघर्ष समिती, ॲक्शन कमिटी, कोणत्याही.